नमस्कार सर्वांना, मी आलेलो आहे आज गावाकडं. बघा किती भारी भुईमुंग आलेलं आहे. खूप दिवसांनी चक्कर झाली गावाकडं. काम बी होतं आणि चला म्हणलं घरच्याला भेटून पण येऊ, आईवडिलाला भेटू म्हणलं. मग शेतामध्ये आलो आम्ही. हे बघा आमची मक्का. मक्का पण खूप छान आलेली आहे. हे भुईमुंग आहे, माझी आई भुईमुंग तोडत होती, भुईमुंगाची शेंगा. ही सीताफळाची झाडं खूप असे छान सीताफळं लागलेली आहेत त्याला. ही अशी कपाशी आहे आमची. तिला पाहिजे तसं पाहतं नाही, पण नवीन ब्रँड आहे हा. वाढ छान आहे. हे गावरान भेंडी, आता नेमक्याच भेंड्या लागल्या त्याला. गावरान गावरान भेंडी खायला खूप मजा येते. आणि मी इथं पेरू वगैरे शेरण्या सगळ्या तोडून घेतल्यात. शेपूची भाजी खूप छान अशी शेपूची भाजी पण आलेली आहे. गावाकडे ही शेपूची भाजी खायला खूप छान लागते. हे पुतण्या पिचकारी मारतोय, सगळ्या कपाशीवर औषध शिकतोय. त्याला म्हणलं पटपट आवाज जरा. त्याने भरपूर टाक्या स्वतः उचलल्या आणि स्वतः मारल्या. पाणी भरून आणत होता विहिरीहून. खूप छान कपाशी वगैरे आता सध्या बसलेली आहेत. आता पावसाची गरज होती सध्या, कारण की पाऊस नाही सध्या. गरमट वातावरण खूप आहे, पण पाऊस लागत होता एक दोन, कारण की आता नेमकंच मक्कामध्ये दाणे भरते.
जे भेंड्या होत्या तोडून घेतल्या मी, कारण की इथून खूप भारी भेंड्या येतात त्याला. हे बघा नदीला पाणी, खूप असं पाणी वाहू राहिलं आता नदीला सध्या. नंतर अजून काही पेरू तोडलेत, जे पिकलेले होते ते सर्व काही पक्षी खाऊन घेत होते, त्याच्यामुळे मी बरेचसे तोडून आणलेत. मग खूप छान असे पेरू लागलेले आहेत त्याला.
नमस्कार सर्वांना, या पेरू खायला. गोड गोड पेरू, खूप असे छान पेरू आलेले बघा. हे बघा, हे बघा,
घसाचे घसे पेरू होते.
या पेरू खायला.
त्याच्यानंतर काय थोडं फिरलो, काही मक्काचे कणसं घेतले, काही शेपूची भाजी घेतली.